महाभारतामध्ये पाच पांडवांची आई, नाव काय तिचं? हा, महाभारत पाहिलं नाही का? पाच पांडवांची पत्नी नाही विचारलं, आईचं नाव कुंती आत्या. जेव्हा महाभारताचं युद्ध संपलं, पांडवांचा विजय झाला, धर्मराजाचा राज्याभिषेक सोहळा आहे, जगाच्या मालकांना तिलक तिलक केला, चारही भाऊ आपल्या मोठ्या भावाला राजा बनलेलं पाहिलं. चारही भाऊ एकमेका एकमेकाला मिठी मारत कडकडून असं हंबरडा फोडत रडत होती. का बरं? अरे हे दिवस पाहण्यासाठी आम्ही किती दुःखाचे दुःख भोगले, परंतु दुःखामध्ये सुखामध्ये आमचा कृष्ण आमच्या सोबत होता. या गोष्टीचा आनंद पांडवांना खूप झालेला होता. राज्याभिषेक सोहळा पार पाडण्यात आला आनंदामध्ये. भगवान परमात्मा आता द्वारकेला जाणार, भगवान द्वारकेला जाणार, पण पाचही भावांना एकत्र बोलावलं आणि समजावून सांगू लागले. धर्म, नकुल, सहदेव, अर्जुन, भीम, सांगितलं प्रॉपर्टीसाठी भांडण करू नका, एकमेकांच्या विरुद्धामध्ये जाऊ नका. ज्याप्रमाणे आपल्या घरातील किंवा आपल्या जवळची जी माणसं असतात ती जर आपल्या घरातील व्यक्ती निघून गेली, प्रमुख व्यक्ती, मग दहावा तेराव्याच्या विधीला आपल्या जवळची जी काही माणसं असतात ना, ती एक दिवस जास्त राहत असतात. आणि जाण्या अगोदर ते काय सांगतात, तुमचे वडील भलेही जग सोडून गेले असतील, यदा कदाचित तुम्हाला जर मदतीची गरज असेल तर रात्रीतून आम्हाला फोन केला तरी पण आम्ही तुमच्या मदतीला धाव धावून येऊ. हा जसा व्यवहार आहे संसारिक जीवनामध्ये, अगदी तसंच भगवान श्रीकृष्ण परमात्मा पाच भावंडांना समजावून सांगतात, प्रॉपर्टीसाठी भांडण करू नका. आणि मग समजावून सांगितलं, भगवान म्हणतात येतो मी आता. येतो म्हटलं की पाचही भावंड ओक्साबुक्सी रडू लागले. ज्याप्रमाणे लेकरं आईपासून जसं वेगळी होतात, बाजूला होतात, अगदी तशीच अवस्था पांडवांची झाली. का?
युद्धामध्ये, दुःखामध्ये, सुखामध्ये जो कृष्ण आमच्या सोबत राहिला, आई म्हणून, भाऊ म्हणून, बहीण म्हणून, तो कृष्ण आता आम्हाला सोडून जाणार. या गोष्टीचं दुःख पांडवांना खूप झालेलं होतं. आणि मग भगवान परमात्मा द्वारकेला जाणार, परंतु भगवंताने विचार केला की आपण कुंती आत्याची भेट घेऊ. परंतु ती विधवा झालेली माय कुंती आत्या, माझा कृष्ण जाणार, ज्यानं माझ्या लेकरांचा सांभाळ केला, माझे पाच वाचवले, असा कृष्ण जाणार, याचं दुःख कुंती आत्याला खूप झालेलं होतं, खूप रडत होती ती. भगवान जवळ आले, आत्या आता का रडतेस तू? मग तर जास्तच रडू आलं कुंती आत्याला, का जगाचा मालक आता सोडून जाणार आहे. कुंती आत्यानं रडावं, भगवंतानं विचारावं, आत्या रडू नकोस ग, अगं दुःखाचे दुःख भोगलेस तू, सुखाचे दिवस आले, थोरला राजा झाला, तुला आनंद व्हायला पाहिजे, पण आई आत्या तू रडते, तू रडू नकोस आत्या, मी द्वारकेला जाणार आहे, प्रसन्न आहे, तुला काय पाहिजे ते मागून घे. पहा कुंती आत्यानं काय मागितलं. भगवान म्हणतात, आत्या मी प्रसन्न आहे, तुला काय पाहिजे ते मागून घे, सुखाचे दिवस आलेले आहेत. कुंती आत्यानं स्वतःच्या जवळचा साडीचा पदर घेतला, पदर पसरला आणि सांगितलं, लाला कान्हा तुला द्यायचं असेल ना तर एकच दे. कुंती आत्यानं मागितलं, लाला तू द्वारकेला जाणार आहे, पण जाण्या अगोदर साऱ्या जगाचं दुःख कुंतीच्या पदरात देऊन जा, कुंतीच्या पदरात देऊन जा. साऱ्या जगाचं दुःख मला दे. हे शब्द ऐकले, जगाचा मालक ढरढसा रडू लागला. का आत्या काहीतरी माग म्हटलं तर दुःखच मागते, मला माहिती तू दुःखाचे दुःख भोगलेस, दुःखाचे डोंगर तू पाहिलेस, जेव्हापासून तुझं लग्न झाले तेव्हापासून तुझ्या जीवनामध्ये सुखाचे क्षण देखील आले नाही. आता मी द्वारकेला चाललोय, म्हणतोय तुला काहीतरी माग, पण तू मला दुःख मागते. किती दुःख होतं कुंतीच्या कुंती आत्याच्या जीवनामध्ये. भगवान सांगतात, आत्या मला माहिती आहे, पृथू राजाची मुलगी, तुझं नाव पृथा, तुझे वडील त्यांचे मित्र कुंती भोज राजे, कुंती भोज राजांना तू आवडली म्हणून मुलीसारखा तुझा सांभाळ केला, कुंती भोज राजानं तुझा सांभाळ केला म्हणून तू तुझं नाव कुंती. पुढे जाऊन तू दुर्वास मुनींची सेवा केली, ते प्रसन्न झाले तुझ्यावरती आणि ते म्हटले, की मी आता वैकुंठाला जाणारे, काहीतरी माग. तेव्हा तू त्यांना सहा मंत्र मागितले. आत्या मला माहिती आहे, लग्नाच्या अगोदर तू एका मंत्राचा जाप केला, गर्भवती झाली तू, परंतु समाजानं नाव ठेवलं असतं, तुझ्या नावाला वडिलांच्या नावाला कलंक लागला असता. त्या लेकराला जन्म दिला, पेटीमध्ये बंद केलं, गंगेच्या पाण्यामध्ये सोडून दिलं. तो होता तुझा कर्ण. तिथून पुढे तू तीन मंत्राचा जाप केला, त्यापासून अर्जुन, भीम आणि धर्मराजा. पंडू राजाची दुसरी पत्नी माद्रिकी, तिनं दोन मंत्राचा जाप केला, तिच्यापासून नकुल सहदेव झाले. एवढं दुःख एवढं दुःख, लग्न झालं तरी सुद्धा नवरा रोगी निघाला पंडू राजा. त्याला पण एका ऋषींनी शाप दिलेला होता, पत्नीला स्पर्श करशील तर जागेवरती भस्म होशील. माद्रिकेचा स्पर्श झाला, जागेवरती मृत्यू पावला, मरण पावला, मृत्यू झाला. माद्रिकी सती म्हणून गेली. पाच लेकरांचा सांभाळ तू केला, परंतु तरीही तुझ्या जीवनामध्ये सुखाचे दिवस आले नाही. या कौरवांनी, या दुर्योधनाने तुझ्या लेकरांना लाक्षागृहामध्ये जाळण्याचा प्रयत्न केला, तुझ्या भीमाला जहर देऊन मारण्याचा प्रयत्न केला, कपट करून तुझ्या द्रौपदी जी सून आहे तिला सुद्धा भर सभेमध्ये नग्न करण्याचा प्रयत्न केला. आता दुःखाचे डोंगर तो सोसले. जाताना म्हणतोय काहीतरी माग, तरी सुद्धा दुःख मागते, काय मागणी? कुंती आत्या सांगू लागली, लाला खरं सांगते मी तुला, माझ्या जीवनामध्ये सुख होतं दुःख होतं, तरी सुद्धा रात्रंदिवस मी तुझं भजन केलं. आता सुखाचे दिवस आले, मी तुला विसरून जाईल, तुझं भजन भजन सोडून देईल. पण आई कृष्णा, आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये दुःखाचे दुःखाचे डोंगरचे डोंगर आले. मी दुःख का मागते? जे दुःख माझ्याजवळ आहे ते दुःख नसून ते सुख होतं, म्हणून तुला द्यायचं असेल ना तर दुःख दे. काय म्हणते कुंती आत्या? दुःख का मागितलं? ज्या दुःखामध्ये तू आमच्या सोबत राहतो ना ते दुःख नाही सुख होतं, म्हणून मला दुःख दे. म्हणून मागावं काय?
हे कुंती आत्याकडून शिकलं पाहिजे आपण. दृष्टांत माझा संपलेला आहे, परंतु सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टीमध्ये कुंती आत्याला भगवंताची आठवण येत होती. पण आपल्या संसारिक जीवनामध्ये जीवन जगत असताना थोडंसं दुःख आलं की देवाची आठवण येते, परंतु सुखामध्ये देवाची आठवण येत नाही.